नमस्कार सगळ्यांना, चला तुम्हाला दाखवते काकडी आणि वांग्याची शेत.
हे सगळी झाडं कशाची आहेत? वांग्याची आणि काकडीची वेल आहेत.
वांगे, काकडी.
किती छान काटेदार वांगे आहेत.
हा.
शोधावं लागतात का?
हा, शोधावं लागतं. म्हणजे कसं दाट आहेत ना झाडं, ते बघून घ्यावं लागतं असं.
म्हणजे दररोज तोडावी लागतात?
हा, रोजच.
ओ, तो का तिथं वांग होती, वांग दाखवा असं झाडाचं.
बघा, ताजं ताजं वांग दिसतंय तर छान.
किती छान दिसतंय.
तुम्हाला तर माहिती वांग्याची भाजी कशी लागते अशी.
ताज्या वांग्याची.
अगं बोल ना प्रीती तू.
आणि हो का इथं काकडी आहे, काकडी.
आणि काकडीची वेल, काकडीचा तोडा झालेला आहे वाटतं.
हो का तिथं काकडी आहे, खाली खाली काकडी आहे. ती दाखवा काकडी.
हा बघा काकडी.
त्यांचं चॅनल आहे.
आता ह्या ताईंनी काकडी तोडून दाखवली, पहा तुम्ही.
सुरे बोल ना गं.
खूप खूप फास्ट करतात ह्या कामं, म्हणजे नाही का आपल्याला जेवढा वेळ लागतो ना काकडी तोडायला, आता माझ्यासाठी काकड्या देत आहेत त्या.
हा, धरा.
Thank you, thank you.
वांग्याच्या भाजी.
आणि वांगी पण तोडून झालेत ऑलरेडी त्यांची.
हा, झाल्यात झाल्यात.
आता कशात नेणार मी? बस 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 बस. आता हे किती दिवस असणार आहे झाडं?
हे वर्षभर चालतात वांग्याची झाडं. काकडीचं आता संपत आले, आता वेल काढायला लागलंय.
हा.
हा, काकडीचा आता थोडा संपला.
म्हणजे बघा ना, घर असं आहे, इथं काकडी कधी पाहिजे तेव्हा घेता येते.
ताजं ताजं मिळतं.
ताजं ताजं आहे सगळं.
सर्व ताजं मिळतं, अशी काकडी.
पण उन्हात पण खूप त्रास होतो ना?
हा हो, 11 वाजेपत्र आपलं असतं, परत घरी जायचं 11 वाजता.
हा ना, त्यासाठी सकाळीच केलेलं काम बरं.
हा, सकाळी सकाळी 8ला यायचं आणि 11 वाजता जायचं घरी.
हे चांगले मग. पहा किती मोठं शेत आहे, वांगी आणि काकडी स्पेशल.
आहे, चल एवढं घेऊन आपण.
चला. हे पहा किती छान काकडी आहे आणि म्हणजे बाजारात आपल्याला मिळते ना त्याच्यापेक्षा खूप वेगळी चवदार असते ही काकडी, कारण मी टेस्ट केली ना, खूप छान लागत होती ही काकडी. आणि मस्त वांग्याची भाजी करायची आहे मला पण. काल परवा वहिनींनी केली होती वांगे बटाट्याची भाजी, ती हीच वांगी होती इथलीच. <laughs> किती दिवसाला असतं हे?
दररोज तोडावं लागतं.
दररोज? आणि काकडी?
काकडी पण दररोज.
आपलं तोंड दाखवून काय करायचं?